Valsang police Thane हद्दीतील नवीन विडी घरकुल कुंभारी SS Mhetre Urdu high school या परिसरामध्ये अवैध धंद्याबाबत दैनिकांमध्ये बातम्या प्रसारित झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टाफसह सदर भागातील यापूर्वी वेळोवेळी परिणामकारक कारवाई केलेली आहे. तसेच आज रोजी सुद्धा पोलीस स्टाफसह हायस्कूलमधील दोन पंच व तक्रारदार यांच्यासह हायस्कूलच्या परिसरात पायी पेट्रोलिंग करून तपासणी करून आढावा घेतला असता अवैध धंदे बंद असल्याचे दिसून आले. तसेच पंचनामे करण्यात आले आहेत. त्यानंतर कुंभारी व विडी घरकुल परिसरात आम्ही जातीने लक्ष देऊन स्थानिक गुन्हे शाखा पथक सोलापूर ग्रामीण यांच्यासह मिळून आज रोजी प्रभावीपणे अवैध धंद्यावर कारवाई केलेली आहे. त्यामध्ये दारूबंदी कायद्याअंतर्गत दोन केस व जुगार प्रतिबंध कायद्याअंतर्गत एक केस करून एकूण 3890 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपी यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत असून सदर भागात अवैध धंद्यांवर प्रखरपणे कारवाई करून अवैध धंद्यांचा समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहोत. विडी घरकुल परिसरात दररोज न चुकता पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करीत आहेत. सदर भागात लक्ष ठेवून पोलीस गस्त वाढवले आहे. जनसामान्यांनी पुढाकार घेऊन आमच्याशी संपर्क साधावा. पोलीस प्रशासन अवैध धंद्यांवर लक्ष ठेवून आहे. अवैध धंदे मिळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच कोणीही अवैध धंद्यांना चालना देण्याचा प्रयत्न करू नये. सदर परिसरातील शालेय विद्यार्थी, महिला व सामान्य नागरिकांना भयमुक्त वातावरण देण्याचा तसेच मद्यधुंद व्यक्तींवर अंकुश लावण्याचा पोलिसांचा नेहमीच प्रयत्न असणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सरदेशपांडे सर, अपर पोलीस अधीक्षक यावलकर, SDPO Akkalkot Yamav sir यांच्या आदेशान्वये वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे police head constable Ashok Patil, Ramdas Malche, Sunil Kunwar, Dinesh Kalokhe, Mallinath Bandichhode, police constable Shankar Patil, Dhareppa Honmore, Prasad Mandhare तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक Isaq Mujawar, Rajesh Gaikwad, police head constable Mohan Mansawale तसेच चालक अशोक हलसंगी यांनी कामगिरी केली आहे.